नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मार्केट संपल्यानंतर व्होडाफोनची मोठी बातमी आली. कदाचित या बातमीचा परिणाम उद्याच्या मार्केटमध्ये व्होडाफोनच्या शेअरवर होण्याची शक्यता आहे, कारण व्होडाफोनला तेवढे पैसे मिळतील. व्होडाफोनच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सनी दोन हजार चारशे अठ्ठावन्न कोटी प्रेफरन्स शेअर्स इश्यू करायला आणि त्याद्वारे दोन हजार चारशे अठ्ठे अठ्ठावन्न कोटी रुपये गोळा करायला मंजुरी दिली. नॉन प्रमोटर्स नॉकिया सोल्युशन्स आणि नेटवर्कला एक हजार पाचशे वीस कोटींचे तर एरिक्सनला नऊशे अडतीस कोटींचे शेअर्स अलॉट केले जातील. या प्रेफरन्स शेअर्सची किंमत एफ पी ओच्या किमतीपेक्षा म्हणजे फॉलो ऑन पब्लिक ऑफरच्या किमतीपेक्षा पस्तीस टक्के जास्त किंमत असेल आणि या शेअर्सला सहा महिन्याचा लॉकिंग पिरियड असेल, म्हणजे सहा महिनेपर्यंत हे शेअर्स ते लोक विकू शकणार नाहीत. ए बी ग्रुप आणि व्होडाफोनचा स्टेक सदतीस पॉईंट तीन टक्के आणि सरकारचा स्टेक तेवीस पॉईंट दोन टक्के राहील. या प्रेफरन्स अलॉटमेंटद्वारा उ उभ्या केलेल्या पैशाचा उपयोग फोर जी कव्हरेज आणि फाय जी लॉन्च करण्यासाठी केला जाईल. तर याचा परिणाम उद्या व्होडाफोन आयडियाच्या शेअरमध्ये आपल्याला दिसू शकतो. आता चंद्राबाबू नायडू हे केंद्र सरकारमध्ये त्यांचे खासदार ते समाविष्ट झालेले आहेत, तर कोणकोणत्या शेअरवर त्याचा परिणाम होईल याची एक लिस्ट आहे, ती मी लिस्ट तुम्हाला देते. आत्ता हे शेअर सगळे वाढलेले आहेत, ते कमी होऊ द्या आणि मग त्या शेअरमध्ये तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर घ्या. हेरिटेज फूड, हेरिटेज फूडमध्ये चंद्राबाबू नायडूच्या फॅमिलीचा स्टेक पस्तीस टक्के आहे.
अमर राजा बॅटरी. आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत के एन आर कन्स्ट्रक्शन आणि के C P, Likhitha Likhitha infra, Nagarjuna construction, Pitti engineering, Andhra cement, Sagar cement. आता श्रिम्प, श्रिम्पच्या बाबतीत सुद्धा सरकार अधिक प्रमाणात गुंतवणूक करणार आहे, कारण आंध्रामध्ये श्रिम्पचं उत्पादन अधिक प्रमाणात होतं, तर त्या लोकांना व्यवसाय उपलब्ध होईल म्हणून. तर त्या दृष्टिकोनातून अवंती फीड्स आणि ॲपेक्स फ्रोझन फूड आणि दोन फार्मा कंपन्या ज्यांचे प्लांट तिथे आहेत, तर अरविंदो फार्मा आणि नाटको फार्मा या दोन कंपन्या आपल्याला आंध्राच्या दृष्टीने लक्षात घ्यायच्या आहेत. आता आज जी सरेंडर व्हॅल्यूच्या संबंधात बरीच चर्चा झाली, त्यामुळे इन्शुरन्सच्या शेअरवर परिणाम होईल आणि हा परिणाम एक टक्का एवढे न्यू बिझनेस मार्जिन जे आहे ते कमी होईल, एक टक्का एवढा परिणाम होईल. आता सरेंडर व्हॅल्यू म्हणजे काय, तर तुम्ही विमा उतरवलाय, इन्शुरन्स घेतलाय आणि त्याच्यानंतर तीन चार वर्षांनंतर बंद केलाय किंवा त्याचा हप्ता भरण्याची तुमची ऐपत नाही, त्यामुळे ती पॉलिसी बंद झाली आहे. तर मग सगळेच्या सगळे पैसे जप्त होणार का काय होणार? तर त्यावर सरकारने आधी सांगितलं होतं I R D A आयनी की ब्याऐंशी टक्के पैसे परत दिले पाहिजेत, पण आता I R D A आयनी सांगितलं आहे की अठ्ठ्याहत्तर टक्के सरेंडर व्हॅल्यू द्यावी लागेल. त्यामुळे याचा परिणाम इन्शुरन्स कंपन्यांवर एक टक्का मार्जिनवर परिणाम दिसू शकतो. थ्री सिक्स्टी वन वॅम ही wealth technology platform E T money हा तीनशे पासष्ट पॉईंट ऐंशी कोटीला विकत घेणार आहे. यात पंच्याऐंशी पॉईंट आठ कोटी कॅशमध्ये द्यायचे आणि तीन पॉईंट पाच मिलियन शेअर्स इश्यू करायचे. E T Money three sixty one वॅममध्ये invested राहील. या खरेदीमुळे ई टी मनीचे जे ग्राहक आहेत, म्हणजे एच एन आय, ते ग्राहकही थ्री सिक्स्टी वनला मिळतील. टोटल ॲसेट्स ई टी मनीच्या अठ्ठावीस हजार कोटींच्या आहेत आणि याच्यामध्ये म्युच्युअल फंडाचा समावेश पंचवीस हजार कोटींचा आहे. आज इंडिगोमध्ये नंतर एल अँड टी फायनान्समध्ये लार्ज ट्रेड झाला. त्याचप्रमाणे एम एन एम फायनान्सनी कोटक लाईफ बरोबर ग्राहकांना लाईफ इन्शुरन्स ऑफर करण्यासाठी करार केला. कॅम्सची एक सबसिडियरी आहे C A M S CAMS. या कॅम्सची सबसिडियरी आहे cam S E R P. या सबसिडियरीनी भीमा सेंट्रल लॉन्च केलं. आता भीमा सेंट्रल हे काय आहे, तर इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट प्लॅटफॉर्म आहे. हा प्लॅटफॉर्म कॅम्सनी लॉन्च केला. ओरियन प्रो ओरियन प्रोला ऑनलाईन पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून काम करायला आर बी आयने मंजुरी दिली. एल अँड टीला दोन हजार पाचशे ते पाच हजार कोटी दरम्यान ऑर्डर मिळाली. ओ एन जी सीला दमण ॲप्लाइड डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी ऑर्डर मिळाली. बावीस जूनला जी एस टी काउन्सिलची मीटिंग होईल. कदाचित गॅस जी एस टीमध्ये आणला जाईल, नॅचरल गॅस, असं बोललं जात आहे. पण ऑनलाईन गेमिंगवर जो जी एस टी लावला जातो त्याचा रिव्ह्यू केला जाणार नाही. पण जी एस टी कॉम्प्लायन्स सोपा करण्यासाठी प्रयत्न केले जातील. तुम्ही सध्या तरी बजेटच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला मार्केट पडेल तेव्हा फर्टिलायझरचे शेअर थोड्या थोड्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात करा. एक फर्टिलायझरचे शेअर आणि एक शैक्षणिक शेअर म्हणजे नवनीतसारखे, तर त्या ते शेअर किंवा Shakti pump, Roto pump, K S B pump या शेअरकडे लक्ष द्या, कारण जलसंधारण, पाणी पुरवठा, शेतीसाठी उपयोगी गोष्टी किंवा Finolex, Finolex industry, Finolex pipe अशा गोष्टींकडे लक्ष द्या. आणि जेव्हा मार्केट पडेल तेव्हा थोडे थोडे शेअर गोळा करण्याचा प्रयत्न करा. मार्केट पडेल त्या दिवशी आणि सगळेच शेअर तेव्हा पडले असतील असं नाही, आपण एक लिस्ट करून ठेवावी आणि जो शेअर पडला असेल तो तुमच्या ऐपतीप्रमाणे पाच शेअर दहा शेअर घेऊन बघावे की यावर्षी आपल्याला यश मिळतंय का तसं करून. कारण मॅडमनी सांगितलं, आजीनी सांगितलं म्हणून घेतले असं करण्यापेक्षा एक आपण दृष्टिकोन ठेवावा, थोडेसे शेअर घेऊन बघावेत, आपल्याला असं धोरण राबवलं तर यश मिळतं का हे त्या दृष्टीने समजू शकेल. पण दरवर्षी फर्टिलायझरकडे सरकारचं लक्ष असतं आणि सरकारने बजेटमध्ये काहीही दिलं नाही तरी त्या एक महिन्यामध्ये फर्टिलायझर शेअर वाढतात आणि बजेटच्या आदल्या दिवशी फर्टिलायझर शेअर लोक विकून टाकतात, कारण एखाद वेळेस अनाऊन्समेंट झाल्यानंतर शेअर पडण्याची शक्यता असते म्हणून. तर तुम्ही प्रयत्न करून बघा. नमस्ते.